निमसोड सरपंचपदी स्नेहा देशमुख यांची बिनविरोध निवड. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. खटाव तालुक्यातील अतिसंवेदनशील गाव म्हणून गाव ओळख असणाऱ्या निमसोड तालुका खटाव ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी स्नेहा दिगंबर देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तत्कालीन सरपंच महेंद्र देशमुख यांच्यावर मनमानी कारभाराचा सर्व सदस्यांनी आरोप करत सर्व चौदा सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. तो ठराव चौदा विरुद्ध एक मताने तहसीलदार यांच्यासमोर मंजूर झाला होता. त्यानंतर महेंद्र देशमुख यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केले होते. ते अपील जिल्हाधिकारी यांच्याकडून फेटाळण्यात आले. त्या निमसोड सरपंच रिक्त पदाची निवड आज सोळा एप्रिल रोजी घेण्यात आली. यामध्ये रणजितसिंह देशमुख यांच्या पॅनलच्या सौ स्नेहा दिगंबर देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. एकूण बारा सदस्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर स्नेहा देशमुख यांना सरपंच पदासाठी अनिकेत भांदिरगे हे सूचक म्हणून राहिले. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी शंकर चाटे आणि चांद काझी यांनी स्नेहा देशमुख यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज आल्याने त्यांना बिनविरोध सरपंच म्हणून घोषित केले. यावेळी रणजितसिंह देशमुख भैया, काकासाहेब मोरे यांनी नूतन सरपंच यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी नूतन सरपंचांनी सर्वांना विश्वासात घेऊन निमसोड विकास कामी योगदान द्यावे असे मत रणजितसिंह देशमुख भैया यांनी व्यक्त केले. सर्व सदस्य मिळून विकास कामाबाबत जो निर्णय घेतील त्यास माझा नेहमीच पाठिंबा राहील असे मत काकासाहेब मोरे यांनी व्यक्त केले. तर मी निमसोड गावच्या सर्वांगीण विकासासाठी मिळालेल्या संधीचं नक्कीच सोनं करेन असा आत्मविश्वास नूतन सरपंच स्नेहा देशमुख यांनी व्यक्त केला. दरम्यान सरपंच निवडीनंतर नूतन सरपंच स्नेहा देशमुख यांनी मिरवणुकीत जात कुलदैवत सिद्धनाथचे दर्शन घेतलं. यावेळी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
हे जरा शांत व्हा, बाहेर द्यायचे.
निमसोड ग्रामपंचायत सदस्यपदी सरपंचपदी स्नेहल दिगंबर देशमुख यांची अतिशय ह्या गावामध्ये राजकीय एक प्रकारचा खूप मोठ्या प्रकारचा राजकीय मंथन होऊन संपूर्ण गावाने या ठिकाणी स्नेहल दिगंबर देशमुख यांची सरपंचपदी निवड केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हे निमसोड गावचं प्रतीक आहे आणि निमसोड गावच्या विकासाची नांदी ह्या सरपंच पदामधून भविष्यात दिशा देणारी ठरेल याची मला खात्री आहे.
सरपंच पदाची अ, मला जे अ, पद दिलं त्याच्या त्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे आणि इथून पुढे गावच्या विकासासाठी पूर्ण प्रयत्न करू.
निमसोड ग्रामपंचायतीमध्ये अ, बऱ्याच अ, गोष्टीनंतर ज्या उलाढाली घडून आल्या त्यानंतर आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकच निर्णय घेऊन गावाच्या विकासासाठी अ, सौभाग्यवती स्नेहा दिगंबर देशमुख यांची या ठिकाणी सरपंचपदी निवड केलेली आहे आणि यापुढे या गावचा विकास त्यांच्यामार्फत करण्यात येईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि इथून पुढच्या राजकारणाला थोडीशी वेगळी कलाटणी मिळेल. या गावचा विकास जो थांबलेला होता गेली चार पाच वर्ष एका सरपंचाच्या आडमुठेपणामुळं, त्या विकासाला आम्ही आता पुढे नेऊ आणि हा विकास आम्ही तर घडवून दाखवू. निमसोडमध्ये जी पाण्याची गैरसोय आहे ती गैरसोय आता इथून पुढे दूर करण्यामध्ये आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ आणि या गावाला विकासामध्ये पुढे नेऊ, एवढीच मी इथं आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, निमसोड ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडीमध्ये सौभाग्यवती स्नेहल दिगंबर देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. त्यांना सरपंच पदाच्या मी सगळ्या गावाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इथून पुढं गावाच्या काय आता चार वर्ष दादांनी सांगितलं की एका सरपंचाच्या आडमुठपणाच्या मुळं गावात जो काय लोकांची गैरसोय झालेली आहे तर ती इथून पुढे होणार नाही याची दक्षता सर्व नेते मंडळींनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी स्वीकारलेली आहे. आणि इथून पुढे गावातल्या कुठल्याही माणसाला कुठल्याही त्रासाला सामोरे जावं लागणार नाही, एवढंच या वतीनं मी सांगतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सरपंचपदी मी स्नेहा दिगंबर देशमुख माझी पत्नी यांची निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मनस्वी आभार मानत आहे. माननीय रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. तसेच सर्व मित्र पक्षाचे पण सहकाऱ्यांचं मा- मार्गदर्शन ते अं, पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे, त्यांचंही अभिनंदन.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.